शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेवर. नंदुरबारात आनंदोत्सव, ढोल ताशाच्या गजर, फटाक्यांची आतिषबाजी. शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर नंदुरबारात समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून जल्लोष केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेसाठी प्रबळ दावेदार होते. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धडगावचा प्रचार सभेत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार करण्याचे जाहीर केले होते. दरम्यान विधान परिषद सदस्य आमशा पाडवी विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे ती जागा रिक्त झाली होती. 3 आठवड्यापूर्वीच विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. त्यात शिवसेनेच्या वाट्याला एक जागा होती. या जागेसाठी अनेक जण इच्छुक होते. शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशींना उमेदवारी दिली. सोमवारी सकाळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबारात सेना भवन परिसरात समर्थकांनी जल्लोत्सव साजरा केला. सकाळी 11 वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जमा झाल्यानंतर सेना भवन परिसरात ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी एकमेकांना पेढा भरविला. जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष BK Patil, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, माजी सभापती कैलास पाटील, तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, किरण रघुवंशी, कुणाल वसावे, गजेंद्र शिंपी, रवींद्र पवार, पत्रकार हिरालाल चौधरी, किशोर पाटील, नवीन बिर्ला, मोहित सिंग राजपूत, जगन माळी, किरण चौधरी, विजय माळी यांनी जल्लोषोत्सवात सहभाग केला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.